पाथर्डी तालुक्यातील एक मोठी व्यापारी बाजारपेठ म्हणून ओळख असलेल्या तिसगाव येथील ग्रामस्थांना एक दीड महिना पिण्याचे पाणी मिळत नसल्यामुळे सोमवारी गावातील संतप्त महिला भगिनींनी ग्रामपंचायत कार्यालयावर हंडा मोर्चा काढून ग्रामपंचायत कार्यालयाला टाळे ठोकले. राष्ट्रवादीच्या महिला तालुका उपाध्यक्ष शबाना शेख यांच्या नेतृत्वाखाली ग्रामपंचायत कार्यालयावर सोमवारी गावातील महिला भगिनींनी हंडा मोर्चा काढला. गावाला दीड महिना झाला पिण्याचे पाणी मिळाले नाही. पैसे देऊनही पाणी विकत मिळत नसल्यामुळे तिसगावकरांची तहान कोण भागवणार असा सवाल उपस्थित करत वर्षभरात तिसगाव ग्रामपंचायतने सुमारे बारा लाख रुपये मिरी तिसगाव नळ योजनेचे भरले तरी देखील या योजनेचे पूर्ण दाबाने व नियमितपणे पाणी तिसगावला मिळत नाही. नेहमी तिसगावकरांवर अन्याय होत आहे. त्यामुळे मिरी तिसगाव नळ योजनेचे अध्यक्ष व सचिवने देखील राजीनामा देण्याची मागणी करत तिसगावला पूर्ण दाबाने व नियमितपणे पाणी पुरवठा न झाल्यास आणखी तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा उपस्थित महिला भगिनींनी दिला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून तिसगावकरांना पिण्याच्या पाण्यासाठी संघर्ष करावा लागत आहे. मिरी तिसगाव नळ योजनेमधील शेवटचे गाव तिसगाव असून तिसगाव ग्रामपंचायत देखील नियमितपणे या योजनेचे पैसे भरत आहे. तरी देखील तिसगावकरांना नियमितपणे पाणी मिळत नाही. ग्रामपंचायतीचे पदाधिकारी देखील याकडे डोळझाक करत आहेत. त्यामुळे तिसगावकरांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कधी सुटणार अशा शब्दात उपस्थित महिला भगिनींनी स्थानिक पदाधिकाऱ्यांसह मिरी तिसगाव नळ योजनेच्या पदाधिकाऱ्यांवर नाराजी व्यक्त केली. तिसगावकरांना एक दीड महिना पाणी मिळत नसल्यामुळे उपस्थित महिलांनी थेट ग्रामपंचायत कार्यालयाला टाळे ठोकून ग्रामविकास अधिकारी संजय घुगे यांना घेराव घातला. यावेळी ग्रामविकास अधिकारी घुगे म्हणाले, टँकरच्या मागणीचा प्रस्ताव पाठवलेला आहे, परंतु काही ठिकाणी समाधानकारक पाऊस झाल्यामुळे टँकर बंद करण्यात आले आहेत. असे असले तरी वस्त्यांसाठी टँकरची मागणी केलेली आहे, तर तिसगावसाठी चिंचोडीवरून एक्सप्रेस स्वतंत्र लाईन टाकण्यात आली आहे. लवकरच या नवीन पाईपलाईनद्वारे तिसगावला पिण्याचे पाणी मिळणार आहे. पंधरा दिवसात गावाचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कायमचा मार्गी लागणार असल्याचे सरपंच इलियास शेख यांनी यावेळी सांगितलंय.
ह्या पाणी पुरवठा व्यवस्थेचे जे अध्यक्ष व सचिव आहेत हे वारंवार आमच्यावर अन्याय करतात. आमची ग्रामपंचायत म्हणजे ग्रामपंचायतीचं म्हणणं असं आहे की आम्ही पट्टी सतत भरत असलं असतो तरी हे आम्हाला पाणी देत नाही किंवा आम्हाला कारणं सांगतात, पूर्ण दाबाने पाणी देत नाही. ज्यावेळेस आमच्याकडं पाणी चालू झालं त्यावेळेस कुठंतरी पाईपलाईन फुटली किंवा लिकेज झाली असे कारणं देतात व आमचं पाणी बंद करतात व आम्हाला दीड दीड महिना हे पाणी देत नाही. त्यामुळे आम्ही त्यांचा अध्यक्ष व सचिव यांचा राजीनामा मागतो. त्यां त्यांच्याच्यानी जर होत नसेल, त्यांनी आमच्यावर जर अन्याय कर करायचं ठरवले असेल तर अध्यक्ष व सचिव या दोघांनी देखील राजीनामे देऊन टाकावे अशी महिलांची मागणी आहे.